Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरतालिका साजरी केली जाते. यंदा 26 ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी आहे hartalika vrat. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात. असे म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावे अशी इच्छा होती. त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेऊन जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले, त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. हरतालिकेचे व्रत हे फळ खाऊन केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर पूजा करून व्रत सोडावे. या दिवशी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती वाळू किंवा काळ्या मातीपासून हाताने बनवल्या जातात. काही लोक पार्वतीसह सखीची पण पूजा करतात. पूजास्थळ फुले आणि पानांनी सजवतात. चौरंग ठेवून त्यावर केळीची पाने पसरवून भगवान शंकर, माता पार्वती आणि भगवान गणेश यांची मूर्ती स्थापित करतात. यानंतर सौभाग्याच्या सर्व वस्तू माता पार्वतीला अर्पण कराव्या आणि भगवान शिवाला धोतर आणि कापड अर्पण करावे आणि षोडशोपचार पूजा करावी. त्यानंतर तृतीयेची कथा ऐकावी आणि रात्री जागरण करावे. आरतीनंतर सकाळी देवी पार्वतीला कुंकू अर्पण करावं आणि दही कानोळे याचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. सकाळी भगवान शिव, देवी पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्तींचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण केले जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच हरतालिका तृतीयेच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणार आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. तर ते कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
हरतालिकेचं व्रत हे अतिशय कठीण आणि पवित्र व्रत मानलं जातं आणि म्हणूनच या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्यावर उमा महेश्वराची भरभरून कृपाही होणार आहे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होणार आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असेल, आजारपण येत असेल, मुलं खूप चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतात. आणि या काही तिथी आहेत, या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच हा उपाय करण्याकरता आपल्याला हरतालिकेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, आपण ब्रह्ममुहूर्तावर जी पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने शुभफळ हे प्राप्त होत असतं. अंथरुणामध्येच आपल्याला महादेव, माता पार्वती आणि गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. आता आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं. आता तुम्ही आंघोळी करता थंड किंवा गरम कोणतंही पाणी हे घेऊ शकता. आणि त्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यसुद्धा प्राप्त होत असतं. दुसरी वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गुलाबाचं अत्तर किंवा अगदी तुम्ही गुलाबजलसुद्धा टाकू शकतात. गुलाबाचं अत्तर हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबाचं अत्तर किंवा गुलाबजल टाकून स्नान करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तसेच आपल्या कुटुंबामध्ये एकोपा हा कायम टिकून राहतो. तसेच आपल्याला एक छोटासा तुकडा जो आहे तो भीमसेनी कापूरचा सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. काळे तीळ हे महादेवांना अतिशय प्रिय, तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. आणि जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची. ही स्नान करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन स्निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.